हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. मी आज आलेली आहे समडोळी गावामध्ये. किती सुंदर गाव आहे ना. ही आजूबाजूला अशी ऊसाची शेती, सगळीकडे नुसतं असं हिरवंगार झालेलं आहे. आणि ही अशी पायवाट, आणि ही वाट कुठे जाते माहिती आहे? पायवाट नाहीये, ही रस्ता आहे, रस्ता. हा रस्ता कुठे जातो माहिती आहे का तुम्हाला? हा जातो समडोळी गावामध्ये. आणि समडोळी गाव सांगलीपासून दहा किलोमीटर अंतरावरती आहे. या गावामध्ये एक मस्त Bhadang मिळतो आणि तो अतिशय फेमस आहे. आजूबाजूच्या पंचक्रोशीत काहीही कार्य असलं की टनाटनानी ह्या भडंगची ऑर्डर दिली जाते. आणि खरं सांगू, जशी मी सांगलीत उतरले तेव्हापासून इथल्या रिक्षावाल्यांचे अनुभव, इथल्या माणसांचे अनुभव, दुकानदारांचे अनुभव, हॉटेलवाल्यांचे अनुभव हे सगळे विलक्षण होते. ती माणसं इतकी प्रेमाने बोलत होती आणि अजिबात वरवरचं नाही, त्यांच्या हृदयातच प्रेम होतं. म्हणून ती सांगली ही चांगली असं का ते यमक जुळवतात ना, ते मला कळलं. खरोखर चांगली माणसं आहेत हो इथली, खूप प्रेमळ, खूप दयाळू, खूप मदतशील. आणि ते कुणाला मदत करताना ना पैशाचा विचार करत नाही तो. तर अशा या सांगलीमध्ये समडोळी गावात आज आपण बघणार आहोत झांग्या भडंग. सुंदर निसर्गातनं वाट पार करत मी अखेर समडोळी गावामध्ये येऊन पोचलेली आहे. हे आहे समडोळी गाव आणि हा आहे समडोळी गावचा बस स्टँड. आणि या बस स्टँडवरतीच झांग्या भडंग त्या तिथे कोपऱ्यात आहे. अगदी आल्या आल्या लगेच दिसतं आपल्याला. चला मी तुम्हाला दाखवते.
या ताई.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते, मी भडंगवाला. हा, जांग्या भडंगवाला मी समडोळे.
<laughs> हो हो, येस येस येस.
हा हा.
समडोळीचे अशोक दादा कोळी तुम्ही, बरोबर ना?
हा हा कोळे.
मी सगळी माहिती घेऊनच आलेली आहे.
बरं बरं बरोबर. बर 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 या बसा, Bhadang खावा, मग जावा.
हो, असे नुसते मी Bhadang नाही खाणार, तुम्हाला मला दाखवायला लागतील की हे Bhadang कसे बनतात.
ए, अ- हा ठीक आहे, दाखवू घे.
तुम्ही Bhadang कुठे बनवता?
इथं आतच बनवतोय मी. हा या की जावा.
आतच बनवता? हो, चला.
चला.
दादा, तुम्ही चुरमुरा कुठला वापरता?
हे आरसीगिरी आहे, सांगली आहे.
आरसीगिरी.
हा हा काय हे चिरमुळे असे असतात, एकदम हलके असतात.
अच्छा, एकदम हलके असतात आणि चविष्ट असतात.
हा, चविष्ट असतात.
हा आरसीगिरी चुरमुरा खाऊन सांगते. हम्म, एकदम हलका आहे आणि चविष्ट आहे. मला सांगा, हा आरसीगिरी चुरमुरा हा सगळीकडे मिळतो का महाराष्ट्रात?
नाही, सांगली सगळीकडे मिळते, सांगलीत जास्त प्रमाण सुरू आहे. हां हां सा सांगलीत हा
अच्छा, म्हणजे सांगलीचा अगदी स्टँडर्ड समजला जातो.
आणि तुम्ही पण सांगलीमधनच घेता का?
आणतो, सांगलीमधूनच येते.
अच्छा. हे झांग्या भडंग नाव कसं काय पडलं?
वडिलाला ज्ञानेश्वर म्हणायचं आणि गोडीनं जांग्या जांग्या करत असं जांग्या केलं हो.
हा. अच्छा, म्हणजे न्यान्या न्यान्या म्हणता म्हणता झांग्या झांग्या म्हणायला लागले.
तर जांग्या हा म्हणायला लागले, खरं आहे.
अच्छा, आणि मग ते झांग्या भडंग नाव पडलं.
हा, नाव पडलं.
आणि या भडंगला किती वर्ष झाली आहेत?
एकोणीसशे साठ पासून आहे बघा.
एकोणीसशे साठ पासनं.
हां.
तेव्हा तुमच्या वडिलांनी हा बिझनेस सुरू केला.
हां, केलेला आहे.
आणि मला वाटतं तुम्ही खूप मोठमोठ्या ऑर्डर पण घेता ना?
हो, घेते की.
मग ते कसं काय करता तुम्ही? तेवढी मोठी मोठी भांडी वगैरे आहेत का तुमच्याकडे?
हा, आहेत की, सगळे सगळे आहेत आमच्याकडे.
सगळं आहे.
हां, त्याने
आणि एका वेळी किती तुम्ही Bhadang बनवू शकता?
एका वेळेला म्हणजे पंधरा किलो बनवू शकतोय असं.
हां.
पंधरा किलो पंधरा किलो टप्पा आहे.
अच्छा.
असं बनवत जाते आम्ही.
आणि आतापर्यंत कोणती सगळ्यात मोठी ऑर्डर तुम्ही पूर्ण केली?
आता बोलतो ना, नगरपालिका सगळ्या सोसायट्या, ग्रामपंचायत, सगळ्या ग्रामपंचायत मोठ्या ऑर्डर असल्या दीड लाख, दोन लाख, चार लाख किती असताना ते सगळं करतोय पुरं.
हां. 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 म्हणजे किती किलो Bhadang बनतो मग त्या दिवसात?
एक साधारण दहा पंधरा पोती, वीस पोती असं बनवू शकतो.
अच्छा. आणि एवढं तुम्ही पूर्ण करता?
हां. हा, खूप पूर्ण करतोय.
कमाल आहे.
हां.
म्हणजे ही आजूबाजूच्या गावातली सगळी मंडळी तुमच्याकडे येत असणार.
हां, खेड्यात येते येतात येतात.
आणि कधी अशी तुम्हाला अडचण आली का हो बिझनेस करताना?
कधी येत्या, कधी तर थोडंसं मागं मोर होतं, काय तर करून समजून.
मग सांगा ना आम्हाला ती आठवण आणि तुम्ही कसा मार्ग काढलात?
काय ते एखाद्या चिरमुर खोळाम होते, एखाद्या दिवशी मागं मोर झालं मग दुसऱ्या भट्टीत आणते, असं होते हो.
हां,
हां, एखादं दुसरं मागं मोर घरातल्या अडचणी येत्या, काय तर होऊ शकतं, म्हणजे जरा मागं मोर होऊ शकतं.
बरोबर. मग ते चुरमुरे जे तुम्हाला पुरवतात त्यांनी जर का तुम्हाला व्यवस्थित चुरमुरा नाही पुरवला तर तुमची पंचायत होते, आहे ना?
हं. होय.
मग तुम्ही असं दुसरा एखादा भट्टीवाला बघून ठेवलायत का?
हां, बरोबर. हां, बघून ठेवलं ठेवलं.
अच्छा, म्हणजे वेळ तुमची साजरी झाली पाहिजे, अडचण होऊन द्यायची नाही.
हो, होत्याच. हा, आमचा भट्टीवाला पण चांगला आहे चिरमुर.
आम्हाला दाखवणार?
हा, दाखवणार, फोडणी करून दाखवणार की.
फोडणी करून दाखवता?
हो, दाखवतो की.
हो. फोडणीची तयारी चालू आहे. काय काय आहे याच्यामध्ये?
काय, शेंगदाणे आणि कढीपत्ता.
फक्त दोनच आयटम आहेत?
हां हां.
अच्छा, आता काय करायचंय?
हे तेलामध्ये उकळल्या तेलामध्ये टाकणार.
अच्छा, दाखवा बरं.
हां.
जसं हे मटेरियल कढईत गेलं तसे ते दाणे एकदम मस्त उधळले आणि तडतड तडतड आवाज आला आणि आता ते चांगले शिजायला टाकलेले.
ते भाजल्यानंतर एक पाच सहा मिनटं.
आता हे किती वेळ ठेवायचे? पाच सहा मिनिटं.
हां.
म्हणजे असं शेंगदाण्याचा रंग बदलायला पाहिजे का?
हां, शेंगदाणे भाजायला पाहिजे.
चांगले भाजले गेले पाहिजे.
हां हां.
हां. तुम्हाला आता परफेक्ट अंदाज आला असेल ना की किती वेळ ठेवल्यावर काय होतं, आहे ना?
हो हो. हो हो. होय.
वा, मस्त खमंग वास येतोय हो.
दादा, हे झालंय का?
हा, झाले.
तुम्हाला कसं कळलं?
मला हे जरा शेंगदाणे जड झाले आणि पूर्ण भाजल्यासारखे झाल्यासारखे मी बैल झाले.
हा, अच्छा, त्याच्यावरून तुम्हाला कळलं.
हा हा बघा की.
मी पण बघू का जरा? हम्म व्ह्युअर्स, शेंगदाण्याचा रंग बदललेला आहे आणि असा खमंग लाल झालेला आहे. आता ते Bhadang बनवायला बाहेर घेऊन चाललेले आहेत. आता ते त्याच्यामध्ये मसाले आणि चटणी घालणार आहेत. आता त्यांनी त्याच्यामध्ये तिखट आणि मीठ असं एकत्र करून टाकलेलं आहे. त्यांनी आता त्याच्यावरती चुरमुरे ओतलेले आहेत. आता ते मस्तपैकी चुरमुरा मिक्स करतायत आणि पांढरा शुभ्र चुरमुरा लाल रंगाने माखून निघतो.
आता साखर टाकणार पिस्सा.
पिठी साखर.
हा,
अच्छा, ही पिठी साखर तुम्ही काय प्रमाणात टाकता?
हे पावशेर टाकते किलो चिरमुऱ्याला.
आणि हे एक किलो चुरमुरे आहेत का?
हो हो
आणि त्याला पावशेर पिठी साखर लागते.
हो हो
अच्छा, मगच ती चव येते काय सांगलीच्या भडंगची.
हा हा.
अहो, तुम्ही एवढा छान Bhadang केला पण त्यात मीठच नाही टाकलं.
मी चटणीमध्ये टाकले हो.
चटणीमध्ये मिक्स होतं का?
हा, चटणीमध्ये मिक्स करून मीठ टाकलं जातं.
अच्छा, म्हणजे मगाशी त्यांनी ते लाल तिखट घातलं ना, त्याच्यातच मीठ मिक्स होतं, म्हणून त्यांनी आता मीठ घातलं नाही. आता काय करताय?
आता मसाला टाकणार मी.
अच्छा, कोणता मसाला?
हे गोडा मसाला.
गोडा मसाला.
हा
आता बघा, मी तुम्हाला अगदी खरं खरं विचारते.
हा
हा, जर आता आम्हाला आमच्या घरी Bhadang बनवायचा आहे तर आम्ही कोणता मसाला, गोडा मसाला टाकायचा?
हा. ते गोडा मसाला म्हणून नाही मिळते.
हा, बाजारातला कोणताही गोडा मसाला तो टाकला तरी चालतो आणि मग अशी छान चव येणार.
हा, गोडा मसाला चालतंय चालतंय. येते.
अच्छा,
नमस्ते.
गोडा मसाला टाकल्यानंतर ते चांगलं एकजीव करून घेत आहेत आणि गोडा मसाला टाकल्यावरती त्याचा एक मस्त वास आलेला आहे, छान, अगदी सुंदर. मला एक तुम्हाला शंका विचारायची आहे की आम्हाला असा Bhadang बनवून खायची इच्छा होते तर आम्ही इतक्या लांब तर काही येऊ शकत नाही, पण माझ्या गृहिणी ज्या आहेत आणि ज्या माझे व्हिडिओ बघतात त्या घराघरात बसलेल्या आहेत, तर त्यांना असं वाटतं की असे छान Bhadang आपण करून खाल्ल्या पाहिजेत.
हा, बरोबर. हा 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 हा,
तर मी असं तेल तापवलं, त्याच्यामध्ये शेंगदाणे कढीपत्ता घातला आणि मग त्याच्यानंतर ती चांगले असे परतून घेतले, मग ती कढई बाहेर आणली आणि मग त्याच्यामध्ये मी चुरमुरे घातले, तिखट मीठ घातलं, गोडा मसाला घातला आणि चांगलं हलवलं की माझा Bhadang तयार होणार का?
बरोबर. शंभर टक्के नक्की.
नक्की बघा, छान होणार ना?
हो, होणार होणार.
हा, म्हणजे मग माझे व्ह्युअर्स तुम्हाला लिहितील की आमचा Bhadang पण सुंदर झाला. आता ते ते पुन्हा चांगलं मिसळून घेत आहेत.
Bhadang आमचा आता तयार झालेला आहे.
अरे वा, मस्त.
हां.
हे आहेत आकाश, अशोक कोळी दादांचे चिरंजीव. ते त्यांना ना बिझनेसमध्ये खूप मदत करतात. नमस्ते आकाश.
नमस्ते.
आकाश, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. मी जेव्हा अशोक दादांशी बोलते ना, तेव्हा मला त्यांच्या चेहऱ्यावरती खूप दुःख दिसतं. असं वाटतं की त्यांना काहीतरी सांगायचंय, पण त्यांना ते बोलता येत नाहीये, व्यक्त करता येत नाहीये. काय झालंय असं?
की त्यांनी Bhadang पूर्णपणे अनुभव मोठा होता त्यांना भडंगचा पहिला पूर्वी, कारण त्यांनी व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे त्यांना म्हणजे एक चार दहा पाच सहा वर्षे दारूच्या आहारी जास्त गेल्यामुळे आमचे सगळे विश्व घरदार सगळं लावलेलं होतं आम्ही.
हा. हा.
ते पुन्हा आता आम्ही भडंगच्या ह्याच्या जीवावर पुन्हा त्याबद्दल पूर्ण केलं, सगळं भडंगवर मिळवलेलं आहे आता.
अच्छा.
हा, त्यामुळे भडंगची प्रसिद्धी आमची भरपूर वाढलेली आहे आता.
अच्छा, म्हणजे व्यसनाच्या आहारी गेले तेव्हा काय झालं?
त्यावेळी सगळे घर रान सगळे गेलं, विकले वडिलांनी.
अच्छा, म्हणजे अशोक दादांनी म्हणजे जमीन वगैरे विकली?
हा हा दादांनी सगळे व- हो हो.
अच्छा, आणि मग आता मग त्यांना परत म्हणजे असं ब- ती दारू सोडून देण्यासाठी काय त्यांना असं कारणीभूत ठरलं?
परिस्थिती परिस्थितीची जाणीव झाली.
परिस्थितीची जाणीव झाली.
आपली मुलं काय करणार उद्या भविष्यात ह्याचा विचार करायला लागली. त्यामुळे त्यांना कळालं की काय केलं पाहिजे, जे कळाय कळायला लागलं, दारूचे जरा जरा समजून घेतले.
अच्छा. अच्छा, मग त्यांना या व्यसनातून बाहेर येण्यासाठी कोणी मदत केली का?
हो हो मदत केली. एक महादूपंच म्हणून होते रामोशी समाजपैकी माणूस, पंच म्हणून होते गावात त्यावेळी आमच्या.
हा. हा.
त्यांनी आमच्या वडिलांना कोण पैसे एक रुपये पण देत नव्हते, दारूचे दारू पितात म्हणून.
हा. हा.
कारण त्या माणसाने आम्हाला बाराशे रुपये देऊन धंदा पुन्हा चालू करण्यासाठी मदत भरपूर मदत केली.
हा. हा.
ते देव देवांची देवाची कृपा असल्याने त्या माणूस आमच्यासाठी.
शीतल चव्हाण,
अच्छा.
आणि आणि शीतल चव्हाण एक म्हणून आहेत दोन, त्यांनी पण भरपूर मदत केली.
शीतल चव्हाण एक.
हा.
ह्या दोन माणसांनी आमच्या वडिलांनी कोणी पैसे देत नव्हते गावात.
हा.
त्यावेळी त्या दोघे व्यक्तींनी आम्हाला जास्त भरपूर मदत केली. त्यानंतर आमच्या वडिलांनी बाराशे रुपये धंदा चालू केलेला आता माणूस आता आम्ही कोटीची वडिलांना आमची भडंगची आहे एकंदरीत.
अरे वा.
कारण आम्ही ते दाखवण्यात येत नाही आमचा, कारण आमचा भरपूर मोठा धंदा आहे, चांगला आहे, परिस्थिती जाणून देवान चांगलं दिलेलं आहे.
हा. हो.
धन दाब घर बंगला सगळं सोनं नाणं सगळे झालेलं आहेत आमचे.
हो.
सगळं माझे लगीन, बहिणीचं लगीन सगळं थाटामाटात वडिलांनी करून दिलेले आहेत.
तू लोकांना काय संदेश देशील?
की व्यसनाच्या आहारी जाऊ नका, नाहीतर काही सुद्धा उपयोग नाही. व्यवसाय करा, जिद्द बाळगा, व्यवस्थित होईल.
यातनं आपण काय घेतलं पाहिजे? व्यसन करू नका. व्यसन केल्याने घरदार उद्ध्वस्त होतं आणि पुन्हा ही जिद्द बांधण्यासाठी फार कमी लोकांच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडतात. तो त्यांच्या आयुष्यात झाला, पण प्रत्येकाच्या आयुष्यात होईलच असं नाही. म्हणून या सगळ्या व्यसनांपासून दूरच राहा.
कृती तर सगळी दाखवून झाली आहे, मग तुम्ही म्हणाल आता हे काय पुन्हा हलवतायत, हे काय चाललंय? खरं सांगू का, मी अशोक दादांना ऑर्डर दिली आहे की मला दोन किलो भडंग पाहिजे आणि तेही पिठी साखरेचे नकोत, मला फक्त तिखटाचे भडंग करून द्या. तर अशोक दादांनी मला काय सांगितलं, दोन किलो नेऊ नका, मी तुम्हाला एकच किलो भडंग देणार. मी म्हटलं का? अहो मी इतक्या लांब गेल्यानंतर पुन्हा थोडी येणार आहे तुमच्या समडोळीला भडंग खायला, मला द्या ना दोन किलो. ते म्हटले नाही हो, दोन किलो नेलेत ना की त्याचा मसाला नंतर गळून पडतो, तुम्हाला मजा येणार नाही खायला, माझा ऐका, एकच किलो भडंग देतो. हा असा असतो व्यवसाय आणि अशी असतात माणसं प्रामाणिक, त्यांच्या तत्वाशी एकनिष्ठ. हे बघा व्ह्युअर्स, हे असे पार्सलचे पुढे लटकवलेलेच असतात. माणसं आली की पटा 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 एक एक तळून ते त्यांना पार्सल देऊन मोकळे होतात. आता तुम्ही मला छान सजवून देताय, द्या बरं.
हो.
व्ह्युअर्स, माझी प्लेट आलेली आहे आणि ही मस्त अशी भडंगची प्लेट अशी मिरच्या आणि कांदा यांनी सजलेली आहे. वा. आणि हो, हे असे काही चमचा बिमचा देत नाही तर हातांनीच असा मस्त हा ओरपायचा, एकदम भारी लागतो, कारण पटपट खाल्ला जातो म्हणून ते चमचा बिमच्याचं फॅड नसतं. टेस्ट करून सांगते. वा, एकदम ताजा ताजा गरमागरम आणि त्या क्रंची कांद्याबरोबर इतका खुसखुशीत लागतोय ना, त्या भडंगची टेस्टच काय औरे. खरं सांगू का, आपण किती केलं ना तरी अशोक दादांच्या हातालाच चव आहे, ती कुठून आणणार? आपण ढीग प्रयत्न करू हो, असा भडंग बनवू तसा भडंग बनवू, चव कुठून आणणार? एकेकाच्या हाताची चव असते. आता मिरची बरोबर खाऊन सांगते. अं, या मिरचीने माझा पराभव केला. एवढी मिरची खाणारी लय तिखट आहे.
ते तुम्हाला पसंत पडला Bhadang?
हो, एकदम भारी.
हां.
काय चव आहे हो तुमच्या हाताला.
हां, माझ्या दुबई, अमेरिकेला ते सगळीकडे Bhadang जातोय.
सगळीकडे जातो?
हो, सगळं बॉम्बे, पुणा, हां, सगळीकडे जातोय Bhadang.
सगळीकडे. खरं सांगू, समडोळी गावाला तुम्ही तुमच्या भडंगमुळे ओळख दिलेली आहे, त्यामुळे आम्ही दूर दूर वरून या समडोळी गावाला व्हिजिट करायला येतो.
हां. हां. बरोबर आहे की.
जबरदस्त केला होता Bhadang.
हां.
तुम्ही मला आणि माझ्या व्ह्युअर्सना अख्खी भडंगची कृती समजावली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
हां. हां. हां, नमस्कार. परत येत जावा.
हो, येत.